चला पटापट लाईव्ह मध्ये या. चला पटापट लाईव्ह मध्ये या मित्रांनो. अध्याय चौथा झाला आता, पते पाचवा अध्याय, पाचवा झालेले, सहावा घ्यायचा आता. सहावा अध्याय घ्यायचा.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी श्री शारदीवासी शेषशाही कमलहंसा नमो दवा शोभा कमळा भासा सुख विलासा रमेशा हे करुणा निधी दया वंता दीनबंधो दीनानाथा. पुढे रसाळ कवित्व कथा बोलविका रस रससेनेसी. मागील अध्याय रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान तेथे अष्टवय दैवत पिशास मिळून युद्ध केले नाथासी. या परी बारा मल्हार करुणी तीर्थ कुमारदैवत करुणी कोकण स्थानात कुडाळ प्रांत आडोळ गावात येऊन राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकालिका दैवत आहे. तयाचे दर्शना लवलाही मच्छिंद्रनाथ गेला. ते काळिका दैवत अति खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवहस्ताचे काळिकास्त्र स्थापन केले मैसी. ते आसरे करुणी देवी वदिले म्हणून शिवचरित्र प्रसन्न झाले. म्हणून काळिका देवी वाहिले वर प्रदान घेईका. वेदक कामना असे चित्ती हे वरदा प्रदान मागे भवती. हे रे म्हणे अपर्णापती मम कामना एकेजी. तवा हस्ते मी बहुत दिवस बैसले आश्र संभारास आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करून आले मी. बहुत वृक्षती भगिती स्थिती मी श्रम पावला अबका असती परिमाते विश्रांती सुखवासा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमारम रमण तेथे केले ते ते स्थापन ते उग्रदेव जाती म्हणून अद्याप आहे कलिमाचे. त्या काळिका दर्शनासाठी चित्त व्याघ्र होऊन पोटी मार्ग लक्ष्मी तयासाठी संचार करिता झाला. देवी प्रती करुणी नमन म्हणे माया हो आश्चर्यपण म्या मंत्र काव्य केले निपुण ते अजमा साह्य होईतो. तरी माझे हस्ते विराजून मम कवित्व विद्या गौरवन तया उपनी वरदान कार्य उदित होईल का. ऐसे मच्छिंद्र बोलता वाणी शोभ चढला अंतकरणी. शिवहस्ते अस्त्र लागुनी पूर्वाश्रमी झालासे. त्यात मच्छिंद्राचे बोलणे त्या काळिका देवीने ऐकून तेथे शोभले अंतकरण प्रलय समान जीवे. ऐसा मुचुकुंद श्रमोनी निद्रेस्त कलेवन गेला तेथे निद्रा बघडता क्रोधानळात प्रसन्न झाला त्या समयी. की प्रल्हाद पडता परम संकटी विष्णू हृदयी क्रोध दाटी झाला कोरडे काष्टी राक्षसा लागी निवटावया. तैसे काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोध भरिता मच्छिंद्रा लागे मही सिद्धी आवरता मिळवून पाहे लगबगे. की क्रोध नव्हे वडवा नळ मच्छिंद्र अब्दी अपार जळ प्राशु पाहे होता वेळ अर्थ समय जाणून या. म्हणे नष्टा अनिष्टा पतिता मी भव पाणी श्रमले असता. त्यातची माते दुःख वार्ता शिनवू पासी पुढारा. तुवा कवित्व विद्या निर्गुण माते मांगशी वरद प्रदान परिवर नोहे मजला विघ्न करू आलासी. दुर्बुद्धे अरे मी आपुला भोग सारून निवांत बैसले सेवेचे स्थान ते तू माते वरा गोवन शिनवू पासी दुरात्मया. तरी आता मम लोचनी उभा न राहे जाये फिरोनी नातरी अगळीक होता करणी शासन काळ लाभशील. मी शिव करीची आसरे तव करी राहीन काय विचित्र की करी कवळोनी नरोटी पात्र भिक्षा मागे श्रीमंत. किंवा पितळ धातूची मुद्रिका रचिली ते हिराकिरणी वेडका गे घडली ते विद्युती कामना स्फुरली सर सर माघारा. की वायासावे धवधारी हंस बाळ करी चाकरी तन्याय दुराचारी इच्छी पाहे मम काष्टा. रावरंकांची पंक्ती झाला परिश्रेष्ठता त्याला मी सिंधूची कृपस्थानी ठेला नांदतकी आवडीने. परिश्रेष्ठता त्याला मी सिंधूची कृपस्थानी ठेला नांदतकी आवडीने. दीपतेजा ते पाहुनी वास दीपतेजा ते करी आस तन्याय शक्ती अस्रास्त्र तव करी वसती प्रारब्धे. आता विचारिता पांडित्यपण तो आधार रक्षा पुसेल कोठून तन्याय मूर्खा जाण आलाशी येथे दुरात्म्या. पहा प्रतापी वितनासुत क्षीण चिडी चिलिटे होऊनी मस्त तयाशी समता करू पाहत तिथे इथे आलाशी. अरे मी देव रुद्र करी असता तव करी वसू हे काय भूता. तुते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया. तरी असो आता कैसे येथून जाई लपवी मुकास ना तरी जीवित्वा पावशी नास पतंग दीपा सम जेवी. या उपरी मच्छिंद्र बोले बोले मच्छिंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपा या परी तैसे नव्हे माझे ठाई प्रताप पाही तरी. आता आगे मित्रबिंब ते असे लहान परिप्रताप पतीचे भरे त्रिभुवन ते तेवी तुते दाखवीन वश करीन ये समयी. असे प्रताप जेवी पडसुता वासुसताचे श्रेवी दावणी अक्षय द्वावी बसविला. कीर्ती केली महिवर की अपार मित्रापुढी जोड तेवी तुते दावीन जाड तरी पुत्र दत्त मी कोड. जगी मिरवणी वेळी देवी म्हणे भ्रष्टा परियेसी कान फाडून तू आलाशी इतक्याने भयाते. मज दाविशी परिमीन भी सर्वता हाती घेऊनी करकंकण शेंदुरालाशी भाळे चर्चून परिमीन भिये इतक्याने. सरसरस परत आहे भ्रष्टा अरे तुझे उत्पत्ती मज ठाऊक की दिवरदान तुझा जनक तरी तू मत्स्य मीन धरुणी कौतुके निर्वाह करी बा उदराचा. तरी तुझा अस्त्र विद्या निपुण कासया वावे दारिद्र्य कारण की अध्याचे जन्म चसू लावना सर्वता उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण तरी ते खेळा पुरते निपुण ते द्वंद्वजाळ सांभाळून व्यवहार आव्हानी आपुला. अरे माते दाविती उग्र रूप दाबिका ठका महाप्रताप अहंकृती मनाचे पाप मना माझी मिरवी का. तुते वाटेल मी महाथोर की वश केले भूते समग्र तेव्हा नोहे हा व्यवहार शिवास्त्र मी असे. उगवची दृष्टी करीन वाकुडी पाडीन ब्रह्मांडांच्या उतरंडी देते मशका तव बरोडी किमर्थ व्यर्थ मिरवावई. अशा अग मशक धडका हानी बळे तरी का पडले मंदरा जळ तेतू तू माते उंगरडे केवळ निजदृष्टी आव्हानिशी. मच्छिंद्र म्हणे देवी एक बळीचे वामन मानिका मशक परिपरिणामी पाताळ लोक निजदृष्टी जाविला. ऐसे एकता भद्रकाळी चित्त व्यवधान पडिले कोदानळी मग प्रताप जावी अहर्निशी घेईन मी तुझी. आगा तरू वाढला गगन चुंबी वातशस्त्र उचंबळत तेवी तुते तोची कंत आज की. आगे बहु जिंकिले समरंगणी अभिमान नन्न वाढविला त्यांनी परिप्रारब्ध योगे करुणी छिन्न भिन्न होईल तो. ऐसे एकता भद्रकाळी देती झाली सिंहारोळी प्रगट होता अंतराळी ब्रह्मांड तेजी उजळले. शब्द करी अति अचाट की विंचूंचा कडकडाट की अनंत अर्क उद्वात मही मिरवला. ते भद्रकाळी अस्त्रपूर्ण एरी एरी अस्त्र नव्हे ते समय प्रधान की देवदानवांचे मरण मही लागे मिरवतसे. ते अस्त्र नव्हे बोलता वाणी की माया प्रलयीचा उदित अग्नी सुकुळ शांत होणी शून्य वदनी मोक्षुनी राहे पंचभूता. ऐसी ते सकळ पूर्ण की वासव शक्तीची भगिनी दारुण पाहती झाली ऊर्ध्वगमन तेजपुंज मिळवणी. जव शब्द करिता अति अचाट खचुनी पडते गीर कपाट वानचर पळता न मिळे वाट ठाई ठाई दडता ते. अष्टदिग्गज अष्टद्विपाळ परम हडबडले शब्द तुंबळ अति थैथयाट कापे केवळ मही लागे मिरवतसे. हेलावले समुद्र दळ हलावले सप्त पाताळ मही पुणे मीर रसातळ पाही नसे वाटले. उरगनाथ सहस्रफणी तोची उचलले स्वमूर्धनी व्हावी पावे सकळा आवनी रसातळ भोगावे. एकोणी सबळ कडकडाट वराहदंत सावरे नेत कृमळ पृष्ठ आपुली हाडे मही लागे देत तसे. ऐसी दाही दिशा झाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रगट वहिले मही लागे मिरवतसे. सकळ झाले हडबडाट देव दचकले स्वर्गपीठ सोडून या राहुनी विमान पेट अंतराळी मिरवती. अंतराळी कडकडाट करिता बोले मच्छिंद्रा नेट घालाय तसे अचाट जीवित रक्षी जोगड्या तुवा व्यर्थ करी. रळी आता महिषी होईल रांगोळी तरी तो स्वगुरु येणे काळी स्मरणाते मिरवी का. आगायसे वशस्वे करून बाणगाचे होते चूर्ण धन्याय तू मही कारण क्षण करशी जोगड्या.
अरे हा सकळ महिपाट तो आज कालिका करी सपाट. तरी आता काय पाशी वाट मिरवीसी ऐसा जोगड्या. की धरा सकळ ती अंधोकळी यावरी तरी भद्रकाळी. तरी मच्छिंद्र न्यासी पिष्टबळी आता मिरवली जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी परी ते रुचिक कंटक शिखानी. दंश करिता मज लागोनी त्याला मारीन निश्चये. मग भस्म झोळी कक्षीपुटी करी कवळोनी भस्म चिमुटी अंतास्त्रात ओपणी पोटी वासव शक्ती जपितसे. मंत्री पाठवता भस्म चिमुटी फेकली तेवी गगनपंथी तवती तत्काळ वासव शक्ती प्रगट प्रगट झाली तेजस्वी. जैसी सहस्र अर्क तेजाळ की ऊर्ध्व पावला भंडाग्री. काळिका विधान तम मंडळी निरस वया जातसे. काळिका कक्षप जागी मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी. तबा परिय भस्म चिमुटी तवेगी नरहरी रूपे प्रगटली. की परम क्रोधी वळवानळ भद्रकाळी ते समुद्र जळ प्रशावया उता वेळ गगनपंथे जातसे. ते वासवास्त्र अर्क करीचे भद्रकाळी असे शिवकरीचे उभय ते सवार प्रताप नगराचे युद्ध काळी मिरवेले. की पाहुनी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचपतीचे महात्म्य अपार. भद्रकाळी वास वास तसे की जेटिया भासी जरासंघ तया प्रसिद्ध की कपी माझी सुग्रीव वाळी लागी भिडतसे. तन्याय उभय उभय शक्ती युद्धाय मिसळल्या गगनपंथी लोंबी झोंबी प्राणरहिती करू पाहती एकमेका. मग तो एकची दणदणाट झाला सकळ ब्रह्मांड स्फोट. विमानी पळविती देवता वाट चुकर मनी मिरवतसे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेका प्रहार करीत जेणे प्रहारे भयभीत दाही दिशा ते होती. परिती काळ अस्त्रदैवत तिने ग्रासिले वासव शक्ती ते. मग तरी अति क्रूर होणी उन्मत मच्छिंद्रावरी चालली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्म चिमुटीत. मग एकादशी सत्रात रुद्रमंत्र प्रयोगी स्मरतसे. जेणे करुणी एकादशी एकादश रुद्र प्रगट झाले महाभद्र निजपुरुष नक्षत्र चंद्र काळिकास्त्र मिरवले. ते महाप्रलयकार भयंकर रूपी अनिवार ते पाहताची काळिकास्त्र श्रुती लागी प्रवर्तली. सकळा करुणी गमन गमन तो तिजस ओढवणी ककुणी यत्न परम परम शक्ती शक्तीचे कारण शृंगारिले रुद्राते. ते नवरत्नांचा सुमग शृंगार भूषणी मिरविता द्वादश रुद्र शांत होऊनी महाभद्र एलरूपी पावले. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे पेरित तया साह्य धुमास्त्र मात देवी मिरवतसे. तेने करुणी धूम धूमकार माय मुप्रकार चंद्रधर धुमास्त्र वज्रास्त्र निज